ह्याचं खरं तर नेमाडे कौतुक करतील असं मला वाटलं होतं, पण मला खेदानी असं सांगावंसं वाटतं की आपल्या संस्कृतीतलं हे सौंदर्य आणि ही स्ट्रेंथ नेमाडेंना समजू नये. एक धर्मग्रंथ आहे, त्याला हात लावला तर आम्ही हात तोडून टाकू, अशा पद्धतीचं आपल्या मातीमध्ये म्हटलं जात नाही, याचं ते कौतुक करतील असं मला वाटलं होतं.
काल नेमाडेंनी वक्तव्य केलं एक, तुम्ही वाचलं असेल, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो हो हो. खरं तर नेमाडेंच्या सारख्या ज्येष्ठ साहित्यिकांनी हे वक्तव्य करताना मला असं वाटलं की ते कौतुकाने करतील. काय कौतुक आहे? मला हे कौतुकास्पद वाटतं की माझ्या देशामधला एक ज्याला आपण धर्मग्रंथ मानतो किंवा एक महाकाव्य मानतो, ते म्हणतात की वाल्मिकी रामायणच का खरं मानायचं, एक अमुक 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 इतकी 200 रामायण आहेत. मला ही माझ्या संस्कृतीची स्ट्रेंथ वाटते. याचं कारण असं की माझ्या संस्कृतीमध्ये माझा देव, माझा धर्म, माझे धर्मग्रंथ, माझ्या धारणा, माझ्या आस्था यांना रिव्हिजिट करण्याची, पुनरावलोकन करण्याची एक मुभा आहे, एक स्वातंत्र्य आहे. आणि त्या स्वातंत्र्यामुळेच मला भावलेलं वाल्मिकी रामायण हे असं आहे. दुसऱ्याला त्याच्यामधनं काहीतरी एक वेगळं भावलं असेल तर ते मांडायची त्याला मुभा आहे. आणि त्यामुळे आमच्याकडचे वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे गंमत अशी आहे की परवा कोणीतरी असं म्हटलं की आजचा राम जो आहे तो असे सिक्स पॅक्स आणि कट्स वगैरे असलेला असतो, असा असतो का राम? मी म्हटलं अरे काळाचा महिमा आहे. आज लोकांना काय पद्धतीमध्ये आदर्श दिसतं त्या पद्धतीची ती मांडणी करतात. तसंच मला असं वाटतं, म्हणजे मला असं वाटलं होतं, मी ती क्लिप ऐकली, मला असं वाटलं होतं की नेमाडे हे म्हणतील की अरे हे बघा आपल्याकडचं हे स्वातंत्र्य आहे, हा बघा आपल्याकडचा मोकळेपणा आहे, एक धर्मग्रंथ आहे, त्याला हात लावला तर आम्ही हात तोडून टाकू, अशा पद्धतीचं आपल्या मातीमध्ये म्हटलं जात नाही, याचं ते कौतुक करतील असं मला वाटलं होतं. पण मला याचं आश्चर्य वाटलं की त्यांना या गोष्टीचा म्हणजे या गोष्टीचा त्यांना खेद का वाटतो की आपल्याकडे अनेक प्रकारची रामायण आहे आणि मग त्यातलं कुठलं रामायण खरं? अरे तुम्हाला जे पटतं, जे तुम्हाला जवळचं वाटतं ते तुमच्या दृष्टीने खरं रामायण आहे. म्हणजे मी असं म्हणणार नाही की हीच खरी सीता, पण अरे मला ही सीता जर अशी वाटली आणि ती मला मांडायची मुभा माझी संस्कृती देते, माझी माती मला देते आणि ती माझी सीता आहे. आणि म्हणूनच गंमत अशी आहे की ह्याचं खरं तर नेमाडे कौतुक करतील असं मला वाटलं होतं, पण मला खेदानी असं सांगावंसं वाटतं की आपल्या संस्कृतीतलं हे सौंदर्य आणि ही स्ट्रेंथ नेमाडेंना समजू नये, याचं मला फार आश्चर्य वाटतं.